नमस्कार, महत्त्वाची बातमी आपण बुलेटिनच्या सुरुवातीला बघणार आहोत. निधी वाटपाच्या फाईलींवर मी एकटा सही करत नाही, सीएम देखील सही करतात असं परखड मत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी व्यक्त केलंय. सूत्रांकडून ही माहिती मिळतेय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यावर निधी वाटपावरून होत असलेल्या टीकेवर कालच्या आमदार बैठकीमध्ये त्यांनी हे वक्तव्य केलंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हेही निधी वाटपाकरता तेवढेच जबाबदार असल्याचं Ajit Pawar यांचं वक्तव्य आहे. Ajit Pawar निधी देत नाहीत अशी नाराजी शिवसेना आमदार यांनी Eknath Shinde तर भाजप आमदार यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्याकडे बोलून दाखवली होती. याचाच संदर्भ देत Ajit Pawar यांनी Nidhi Watap अंतिम निर्णय हे राज्याचे मुख्यमंत्री घेतात असं म्हटलेलं आहे. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याशी आपण बोलूया. प्रणाली, ही महत्त्वाची बातमी आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे अर्थमंत्री पण आहेत, पण ते असं म्हणतायत की फक्त निधी वाटपाच्या फायलींवर मी एकटा सही करत नाही तर फडणवीस सुद्धा करतात. काय सांगाल?
गेल्या आठवड्यामध्ये जेव्हा केंद्रीय गृहमंत्री मुंबईमध्ये होते त्यावेळेला भाजप मुंबई आणि महाराष्ट्रात त्यांचा दौरा होता, त्यावेळेला भाजपच्या आमदारांनी अजित पवारांबद्दलची निधी वाटप म्हणजे निधी देत नाही अशी नाराजी थेट केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्याकडे व्यक्त केली होती. त्याचबरोबर शिवसेनेचे सुद्धा अनेक आमदार आहेत, जे आमदार आणि काही मंत्री सुद्धा ज्यांनी शिंदेकडे तक्रार केलेली होती की Ajit Pawar निधी देत नाही. तर या मुद्द्यावर जी राष्ट्रवादीची दर आठवड्याला मंगळवारी जी साप्ताहिक बैठक होते ज्याच्यामध्ये आमदार आणि मंत्री उपस्थित असतात, त्या कालच्या बैठकीमध्ये Ajit Pawar यांनी असं स्पष्ट मत केल्याचं वक्तव्य सूत्रांची माहिती आहे, ज्याच्यामध्ये ते म्हणतात की निधी वाटपाच्या ज्या फायली असतात त्याच्यावर मी काही एकटा सही करत नाही, त्याच्यावर मुख्यमंत्र्यांची सुद्धा सही असते आणि त्यानंतरच हे निधी वाटप अंतिम होत असतं. त्यामुळे जर निधी वाटप व्यवस्थित होत नाही किंवा निधी वाटप केलं जात नाही असं जर म्हटलं जात असेल तर त्याला जेवढा अर्थमंत्री म्हणून मी जबाबदार आहे तेवढेच मुख्यमंत्री सुद्धा कारणीभूत आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य Ajit Pawar यांनी त्यांच्या कालच्या बैठकीमध्ये केल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. एकूणच निधी वाटपावरून अजित पवारांच्या माथी जे खापर फोडलं जात आहे किंवा महायुतीमध्ये अजित पवारांना एक प्रकारचं विलन करण्याचा जो प्रयत्न केला जातो आहे त्याबद्दलचं उत्तर हे कालच्या आमदारांच्या बैठकीमध्ये अजित पवारांनी दिलं असल्याचं ची सूत्रांची माहिती.
नक्की नक्की प्रणाली, धन्यवाद आपण माहिती दिली त्याबद्दल. आता.